श्री कुरणशेट्टी समाज यांची भव्य मेळावा बुधवारी सकाळी माधवनगर येथील बंडा प्रशालेत घेण्यात आला. या मेळाव्याला सोलापूर महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ हा मेळावा घेण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांचीही उपस्थिती होती. या मेळाव्यात आमदार राम सातपुते यांना भव्य पाठिंबा समाजाच्या वतीने जाहीर करण्यात आला. देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना साथ देत देशात 400 पार करण्याचा मानस कुरणशेट्टी ज्ञाती संस्थेच्या वतीने घेण्यात आला. कुरणशेट्टी ज्ञाती संस्थेच्या वतीने आमदार राम सातपुते यांना विविध मागणीचे निवेदनपत्र देण्यात आले. यामध्ये समाजासाठी साधारणतः 20 ते 30 हजार स्क्वेअर फूट खुली जागा उपलब्ध करून द्यावी, यामध्ये मंगल कार्यालय किंवा समाज मंदिर उभा करणार आहे आणि बांधकामात निधी उपलब्ध करून द्यावे, असे विविध मागणी समाजाच्या वतीने राम सातपुते यांना करण्यात आल्या. गेल्या अनेक वर्षापासून कुरणशेट्टी ज्ञाती संस्था भाजपाच्या मागे उभे राहून साथ दिली आहे, यापुढेही साथ देत राहू ही अभिमानाची बाब आहे, असे विजयकुमार देशमुख यांनी म्हणाले. आपल्या समाजाची जे जे मागणी आहे त्या आपण निश्चितपणे पूर्ण करणार आणि सोलापूरला खूप पुढे नेणार, असे आश्वासन भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांनी यावेळी केले. अध्यक्ष के.सी. मातगुंडी, सेक्रेटरी संजय बुगडे, सहसचिव श्रीनिवास गडगी, खजिनदार श्रीनिवास जोगी, शिक्षण संस्था अध्यक्ष प्रभाकर गोरंटी, भाजप नेते दत्तात्रय गणपा, प्रभाकर गणपा, महात्मा हातमाग संघ अध्यक्ष राजू काकी, शालेय सदस्य जनार्दन गडगी, अंबादास कनकी, इरेश काकी, श्रीनिवास बुट्टा, नारायण संघा, नगरसेवक शिवानंद पाटील, नगरसेवक मेघनाथ येमूर, दत्तू पोसा, नागेश भोगडे इत्यादी अनेक समाजबांधव यावेळी उपस्थित होते.
कुरूहीनशेट्टी समाजाचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी मला संपूर्ण समाजाचा या ठिकाणी पाठिंबा दिला. आपण जो मला जाहीर पाठिंबा दिलाय, मी मालकांच्या साक्षीने सांगतो, तुम्ही दिलेल्या पाठिंब्याचं चीज केल्याशिवाय मी शांत राहणार नाही. तुमच्या सगळ्यांच्या सोबत त्या ठिकाणी खासदार झाल्यानंतर पूर्ण ताकदीने मागे उभं राहील. जसं तुम्ही प्रभू रामाचं मंदिर झालं आणि प्रभू रामासाठी शाल विणली आणि प्रभू रामाला ज्या ठिकाणी रामाचा आशीर्वाद घेतला, मला विश्वास आहे मला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद भेटलाय. प्रभू रामाच्या मार्गाने मी तुमची सगळ्यांची सेवा करेल, हा मी आपल्याला शब्द देतो. या ठिकाणी आपण समाजाचे प्रश्न सांगितले की गेल्या अनेक वर्षापासून हा समाज भारतीय जनता पार्टीच्या आणि मोदींच्या अटलजींच्या विचाराच्या मागे आहे. या ठिकाणी तुमच्या पाठिंबाने काय केलं तर या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्यातील रस्ते चांगले केले. तुम्ही मोदीजींना पाठिंबा दिला तर काय झालं तर तुमचं आमचं दैवत प्रभू रामाचं मंदिर अयोध्येमध्ये जिथं रामाचा जन्म झाला त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं.
भारतीय जनता पार्टी पक्षानं या सोलापुरात शिष्यांची घडवण झाली, ज्यांना खासदार म्हणून निवडून दिलं त्या खासदारचा मुलगा त्या पक्षात राहू शकला नाही. माझा समाजाचा फक्त वापर म्हणजे वापरच झालेला आहे. हा समाजावर अन्याय झालेला आहे, तो आम्हाला आता सहन होत नाही आहे साहेब, यापुढं होणारही नाही. म्हणून आज कधीच कोणताही मेळावा आम्ही घेतलेला नाही. हा फक्त आणि फक्त पहिल्यांदाच आम्ही हा मेळावा आयोजित केलेला आहे. फक्त आणि फक्त 500 वर्षानंतर देशामध्ये राम जसं बसला तसं सोलापूरमध्ये पण आमचा रामभाऊ बसलाच पाहिजे या उद्देशाने आम्ही या ठिकाणी हा मेळावा आयोजित केलेला आहे. साहेब, फक्त जयघोष वगैरे म्हणून चालणार नाही. माझ्या कष्टकरी महिला, विडी कामगार महिला गेल्या 6 वर्षापासून एकाच मजुरीमध्ये काम करत आहेत, त्याचा आपण नक्कीच विडी महिला कामगारांचा पाठपुरावा करावा. 1000 बिडी महिला केले, 1000 बिडी महिला केले तर 200 रुपये मजुरी मिळते. इथून आम्हाला MIDC वगैरे कर्नाटक वगैरे जायचं असेल रिक्षाला 20-20 रुपये जातात, म्हणजे आम्हाला 160 रुपये मजुरी मिळते. ही सद्यस्थिती अशी आहे. आमचे आत्मा
प्रतिष्ठापना बघायला मिळालं नाही, श्रीराम मंदिर बघायचं अयोध्यामध्ये बांधकाम झालेलं बघायला मिळालं नाही. पण आपण सगळे नशीबवान आहोत, फक्त नरेंद्र मोदीमुळे आपल्या डोळ्यात देखत आपल्या सगळ्यांना बघायला मिळाला. म्हणून ही देशाची निवडणूक आहे. आपला देश आणि आपला धर्म महत्वाचा आहे आणि ते टिकवणं हे सगळं तुमच्या सगळ्या माय बहिणी आणि आपल्या सगळ्या बंधूंच्या हातात आहे. म्हणून ही निवडणूक ही केवळ राम सातपुतेंची निवडणूक नाही, तर ही निवडणूक या देशाची दिशा घडविणारी निवडणूक आहे. या देशामध्ये कुणाच्या हातात सरकार द्यायचं आहे? मगाशी मी सुविचार वाचत होतो, आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही. खरंच आहे, या देशामध्ये नरेंद्र मोदीचं वारं फिरत आहे आणि त्यामुळे आपण देशाच्या या वाऱ्याची दिशा जसं बदलू शकत नाही तसं या देशाचा पंतप्रधान बदलू शकत नाही. शेवटी तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्याची गरज आहे. आपण जेव्हा जेव्हा या सोलापूर शहरातून तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं इथनं खासदार आपण लोकसभेमध्ये पाठवून दिलं, तुम्ही आठवून बघा, तेव्हा तेव्हा भारतीय जनता पक्षाचंच पंतप्रधान झालं. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करायचं असेल तर पुन्हा एकदा आपण राम सातपुते यांना लोकसभेमध्ये पाठवायला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करण्याची गरज आहे. आपण असं म्हणू नये की आपण आपले राम सातपुते निवडून येतात, मी एक जण घरात बसून बसलं तर काय होणार आहे, माझं मतदान झालं नाही तर काय होणार आहे.